माझी besti भाग तीन. परत एकदा रिपीट करते मी. पार्श्वभूमी. नेहा आणि माही पुण्याच्या मैत्रिणी. नेहा लहान तर माही तिच्यापेक्षा एक दोन वर्षांनी मोठी, पण बऱ्यापैकी मॅच्युअर. नेहा चटपटीत तर माही धीरगंभीर, जरा लक्ष ठेवणारी, नेहाकडे लक्ष ठेवणारी. नेहाकडे माही नोकरीच्या निमित्ताने राहायला आलेली आहे. नक्की परत ये हं या अगदी सुरुवातीच्या पहिल्या भागामध्ये माही इंटरव्ह्यू देण्याकरता नेहाच्या घरी आलेली होती आणि ती इंटरव्ह्यू देऊन परत जाते. तिला पुण्याला सिलेक्शनचं लेटर मिळतं आणि ती परत नेहाकडे नेहाची रूम शेअर करायला येते. आता दोघी एकाच घरात पेईंग गेस्ट म्हणून राहत आहेत. नेहा बेडवर बसून मोबाईल बघत बसलेली आहे. माही किचनमधून येऊन दोन कप घेऊन येते आणि नेहाच्या हातात ठेवते. नेहा एकीकडे डाव्या हातातल्या मोबाईलमध्ये बघत बघत चहा पित आहे. माही विचारते, काय चाललंय नेहा? मी आहे इथे बेडरूममध्ये म्हटलं, तू एकटीच नाही आहेस. नेहा, हो मग मी काय करू? बोल ना काहीतरी बोल. काय बोलू? हा कोण तो कोण असं उत्तर देत बसू तुला? राहिलं जाऊ दे, मी नाहीच विचारत तुला काही, असं माही म्हणून माघार घेते. दोघींचे कप ती आतमध्ये किचनमध्ये नेऊन ठेवते आणि तिच्याजवळ बसून परत मोबाईलमध्ये ती ती पण डो डोकं खुपसून बसते. नेहा नेहा म्हणते, माय माय कशी गं आहेस तू माहीतली? माही तिच्याकडे प्रश्नार्थक नजरेने बघते. किती गं मला रिक्वेस्ट पाठवतेस, किती अकाउंट बनवले आहेस, कुठे बघू? तिच्या मोबाईलमध्ये डोकवते. तो माझा नाही आहे. गप ग, समजतं मला. मला काही फार लक्ष ठेवून असतेस ना गं माझ्याकडे, भारी लक्ष तुझं. ही ताईगिरी बंद कर, ही भारी पडेल एक दिवस. नेहा तिच्याजवळ जाऊन सेल्फी काढायच्या पोजमध्ये, चल ये एक सेल्फी काढू, म्हणजे तुला खूप फ्रेंड्स मिळतील. माही फणकाऱ्याने म्हणते, काही नको आहे मला फ्रेंड्स वगैरे, नाहीतरी तू मोठी कधी स स्वप्नसुंदरी नाही का? <laughs> कोई शक? तोंड वेंगाळत, माय माय तोंड तरी बघा स्वप्नसुंदरीचं. स्वतःच्या नेहा नेहमी स्वतःला स्पेशल समजत असते, त्यामुळे तुझ्यापेक्षा मी नक्कीच सुंदर आहे बरं का, असं ती म्हणते. माही मग विषय बदलत, या स्वप्नसुंदरीला आज कुठे जायचं नाही वाटतं. नेहाला अचानक आठवतं, माय गॉड किती वाजले? हो यार आज माझी डेट आहे यार. माही विचारते, कितवी? म्हणजे पहिलीच. अरे मी अशी कशी विसरली यार, आता काय घालू काय घालू मी? जा आहे तशीच, नाहीतरी स्वप्नसुंदरीच आहेस तू.
हो तशी आहेच, पण अगदी स्वप्नातून खाडकन उठायला नको ना गं. माही पण जोरजोरात हसायला लागली. हस हसू नको माय, मला जरा ड्रेस सुचना, कुठला घालू? तो गेल्या महिन्यात तो ऑर्डर केला होता सॉफ्ट व्हाईट अनारकली, तो घाल की, मस्त मस्त एकदम. खरंच की काय? हो मग, त्याच्यावर मोत्याचं काहीतरी घाल छान, आणि कानात पण छानसं घाल. आणि सँडल कुठल्या घालू? फार हिल्स घालू नकोस, नाहीतर पडशील. <laughs> पुढच्या दृश्यामध्ये नेहा रेडी होते. ती माहीला विचारते, मी कशी दिसते? एकदम कंडा ॲटम एकदम. चल चल काय गं, चल. चांगलं म्हटलं तरी चल आणि खास नाही म्हटलं तरी धरून मारीन. तिच्याकडे दुर्लक्ष कर. चल निघते मी, बेस्ट लक दे मला. का एकदम प्रपोजच करणार आहेस की काय त्याला? चल ग, तसा तो चोमू आहे पण ठीक आहे. बरं बाई, मस्त होऊन जाऊ दे तुझी डेट. घरी आल्यावर मला बित्तम बातमी सांग. हो म्हणजे तू लगेच माझ्या आईला सांगणार. नेहा लगेच दाराशी जाऊन बोलते, चल बाय. माही म्हणते बाय बाय, आणि अगदी नाटकीपणाने तिची दृष्ट काढते. नेहा, टिपिकल आहेस हं माय अगदी तू.